कोणाला अरे तुरे करतोय तू? कोणाला अरे तुरे? कोणाला अरे तुरे? याला बोलायची पद्धत आहे? याला बोलायची पद्धत आहे? बोलायची पद्धत आहे? असला हा, याला घरी बसवल, घरी बसवणार. हा, गेला.
नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ फार प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे ट्रॅफिक पोलीस एका महिलेशी उद्धटपणे बोलत आहे हे आपल्याला दिसून येत आहे. या ट्रॅफिक पोलिसाची महिलेशी बोलण्याची पद्धत बघून हे जनतेचे रक्षक नसून भक्षक असल्याचं दिसत आहे. हे केवळ एकच व्हिडिओ नाही तर आपल्या चॅनलवर अनेक असे व्हिडिओ आहेत ज्यामध्ये ट्रॅफिक पोलीस असेल किंवा RTO officer असतील, हे सर्वजण साधारण जनतेला कशी वागणूक देतात हे आपल्याला दिसून येते. या महिलेशी कशामुळे बोलाबोली झाली हे माहीत नसले तरी या व्हिडिओतून पोलीस अधिकाऱ्यांना आलेला माज सर्वसामान्य जनतेला बघायला मिळालाय. कोणताही पोलीस अधिकारी असो, त्याने चूक किंवा दादागिरी करून धमकवण्याचा प्रयत्न केला की स्वबळ वापरून वेळीच उत्तर दिल्याने या महिलेचे देखील कौतुक केले जात आहे. कारण अशा भ्रष्ट पोलिसांना जे कोणी घाबरते ते त्यांच्याकडून पैसे वसूल करतात आणि दादागिरी करतात. तुम्हाला पोलिसांच्या अशा वागण्याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.